हे का टाकणार आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गावाकडच्या गावरान पद्धतीनं फोडणीचं भातासोबत खायला वरण बनवणार आहे. ती कसं बनवणार आहे ती तुम्हाला सांगते. चला तर मग त्याकरिता लागणारं साहित्य बघून घ्या. वरण एवढं गावाकडच्या पद्धतीनं छान आणि खमंग सूप पेल्यासारखंच वाटणार आहे वरण. आजारी माणसाचं आजारपण पण जातं या वरणामुळे. एवढं तूर डाळीचं वरण खायला एकदम चांगलं असतंय. तुम्ही मूग डाळीचं खावा, पण तुरीच्या डाळीचंच एकदम जीवनसत्व मिळणार असतंय. पित्त होतंय म्हणून लोक खात नाही ती, पण तुरीची डाळ धुवून टाकायची, थोडंसं हळद तेल टाकले की तूर डाळ लगेच शिजती. मी कुकर लावला होता, कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. बघा आता मी आपली एवढी छोटीशी वाटी तूर डाळ घेतली होती, कुकरला लावली होती आणि शिजवून घेतली. ह्या का अशी मस्तपैकी तूर डाळ, घरचीच आपल्या डाळ आहे त्यामुळं चांगली छान शिजलेली आहे. एक वाटी कुकरला लावून डाळ शिजवून घेतलेली आहे. ती वरण फोडणी देण्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी दोन मिरच्या हिरव्या त्याचे तुकडे करून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडीशी चिमटभर हळद घेतली, चिमटभर हिंग घेतले, पोहे खायचा एक चमचा मीठ घेतले आणि लसूण वल्ल खोबरं आणि कोथिंबीर कुटलेलं ती पण पोहे खायचा एक चमचा घेतले कुटून कुटलेलं आणि तेल पाच सहा चमचे गोता घेतलेला आहे. चला तर मग कसं वरण बनवायचं ती तुम्हाला सांग. गॅस चालू करते, पातेलं वर ठेवलंय, मोठा गॅस केलाय, पातेलं गरम होय करता लगेच होतंय. पातेलं छान गरम झालेलं आहे. आता मी गोड तेल ओतणार आहे. तेल पण भरपूर टाकलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे बघा, एक टाकून बघते, हो का चांगलं तापलंय तेल. आता जिरी मोहरी टाकते. मग अशी आपली जिरी मोहरी सांगायची विसरली होती, तर आता थोडीशी जिरी मोहरी टाकते. हो का जिरी मोहरी टाकली की चिमटभर हिंग टाकणार आहे टाकणार आहे आणि ही खोबरं लसूण कुटलेला ही पण तेलात टाकणार आहे ते, आणि हळद पण तेलात टाकते.
आता ही मीठ पण टाकते ह्या वरणातच. आता मस्त तडका बसतोय बघा, छान तळून झालेला आहे. आता ही वरण ह्यात ओतायचं. ह्या का मस्त फोडणी बसली बघा वरणाला. वरण एवढं हिंगामुळं खोबरं वल्ल असल्यामुळं एकदम वरण छान लागतंय. तुम्हाला पाहिजे तेवढं गरम पाणी ठेवलेलं आहे मी थोडंसं इकडं उकळायला, ती थोडंसं मी ओतणार आहे. हो का, एकदम वरण छान झालंय बघा. हो का, एक उकळी आली की हो का आपलं व-, वरण तयार झालं. गरम पाण्यामुळे लगेच उकळी आलेली आहे मस्तपैकी. आपल्या ह्या का वरणाला उकळी पण आलेली आहे बघा आणि कट पण छान आलेला आहे. आता ह्यात एक चमचाभर तूप टाकायचं, तुम्हाला आवडत असलं तर, नसलं आवडत तर नका टाकू, पण मी टाकणार आहे एक चमचा आता तुपाचा. मस्त आपलं वरण ह्या का बनवून तयार झालं बघा. ही गावाकडच्या गावरान पद्धतीनं फोडणीचं वरण बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.